आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा 15 मार्च 2024च्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की 15 मार्च 2024च्या शासन निर्णयामध्ये संच मान्यतेचे सुधारित निकष हे निश्चित केलेले आहे. त्या अनुषंगाने विविध प्रकारच्या साधक बाधक चर्चा या अनुषंगाने सुरू झालेल्या आहे. याच पार्श्वभूमीवरचं आजचं एक महत्त्वाचं पत्र महत्त्वाची माहिती देणार आहे. संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्याच्या प्रकरणी निर्गमित केलेला अशैक्षणिक शासन निर्णय रद्द घोषित करण्याबाबतचं हे महत्त्वाचं पत्र आहे. हे पत्र महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचं पत्र आहे. शिक्षक परिषदेचे माजी शिक्षक आमदार आणि विद्यमान राज्य कार्याध्यक्ष आदरणीय श्री नागोजी गाणार सर यांनी हे पत्र माननीय शालेय शिक्षण मंत्री, माननीय शिक्षण सचिव, माननीय आयुक्त शिक्षण आणि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांना पाठविलेलं आहे. या पत्रातला आशय हा अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आपण शेवटपर्यंत पाहावा अशी विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला पुनश्च करतो. सोबतच आजच्या या पत्राच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे. आता आपण हे पत्र जाणून घेऊया. पत्राचा विषय आहे संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्याप्रकरणी निर्गमित केलेला अशैक्षणिक शासन निर्णय रद्द घोषित करण्याबाबत आणि संदर्भ आहेत या ठिकाणचे महत्त्वाचे 5. त्यातला पहिला संदर्भ आहे 15 मार्च 2024चा. याशिवाय बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009, महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम 2011, माध्यमिक शाळा संहिता व महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981. या ठिकाणी दिलेले पाचही संदर्भ हे अत्यंत महत्त्वाचे असे आहे. या संदर्भाच्या पार्श्वभूमीवर पत्रही तेवढंच महत्त्वाचं आहे. पत्रामध्ये काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. माननीय महोदय, उपरोक्त विषयाबाबतच्या संदर्भांकित शासन निर्णयाचे, अधिनियमाचे, नियमांचे व संहितेचे अत्यंत गंभीरपणे अवलोकन करावे. संच मान्यतेच्या सुधारित निर्णयाद्वारे शासन अनुदानित अथवा अंशतः अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्था व शासकीय शाळेतील शैक्षणिक अथवा प्रशासकीय यंत्रणा उद्ध्वस्त करून सदर शाळा बंद करण्याचे षडयंत्र रचत असल्याचे सुस्पष्ट होते. ही अत्यंत खेदाची व निंदनीय बाब आहे.
राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळेतील बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनांच्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी सर्व नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळांमधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्यासाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने शासन निर्णय दिनांक 28/8/2015 निर्गमित केला. या शासन निर्णयामध्ये दिनांक 8/1/2016, दिनांक 2/7/2016 आणि दिनांक 1/1/2018च्या शासन निर्णयानुसार आवश्यक त्या सुधारणा करण्यात आल्या. सदर सर्व शासन निर्णय आणि यापूर्वी अस्तित्वात असलेले सर्व शासन निर्णय अधिक्रमित करून शासन निर्णय दिनांक 15 मार्च 2024 निर्गमित करण्यात आला. सदर शासन निर्णय बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मधील तरतुदींचे अस्तित्व नाकारणारा असून अशैक्षणिक आधारावर घेण्यात आलेला आहे. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार विद्यार्थी शिक्षक प्रमाण इयत्तानिहाय असताना तसेच अध्यापनाची प्रक्रिया इयत्तानिहाय असताना सदर शासन निर्णयात विद्यार्थी शिक्षक प्रमाण गटनिहाय निश्चित करण्यात आले आहे. ही बाब RTEच्या निकषाशी विसंगत व अशैक्षणिक स्वरूपाची आहे. हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा या पत्रातला. बालकाचा जो मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 आहे त्यातल्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार विद्यार्थी आणि शिक्षकांचं प्रमाण हे इयत्तानिहाय आहे असं म्हटलेलं आहे. परंतु मार्चचा हा जो आलेला शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये मात्र विद्यार्थी आणि शिक्षक हे प्रमाण गटनिहाय निश्चित करण्यात आलेलं आहे. अर्थात पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी दहावी अशा प्रकारचे गट या ठिकाणी दिसत आहेत. RTE नुसार प्रत्येक बालकाला मोफत व सक्तीचे गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे शासनाची घटनात्मक जबाबदारी व कर्तव्य आहे. त्यामुळे विद्यार्थी संख्येचा गट शिक्षक पदाच्या निश्चितीकरता आधार बनू शकत नाही. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील अनुसूची अनुसार शाळेच्या अशैक्षणिक व प्रशासकीय व्यवस्थेला शाळा समिती जबाबदार असून मुख्याध्यापक शाळा समितीचा पदसिद्ध सचिव असतो. शाळा मान्यता माध्यमिक शाळा संहिता आणि बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार देण्यात येते. त्यामुळे प्रत्येक शाळेला शैक्षणिक व प्रशासकीय यंत्रणा सांभाळण्यासाठी मुख्याध्यापकांचे पद मंजूर करणे अत्यावश्यक व निकडीचे व बंधनकारक आहे.
विद्यार्थी संख्येच्या निकषावर मुख्याध्यापकाचे पद देय ठरवणे अयोग्य, अनुचित व बिनडोकपणाचे आहे. इयत्तानिहाय अनिवार्य व ऐच्छिक विषय आवश्यक तासिकेसह शासनाद्वारे निश्चित केले जाते. तसेच नियमावली 1981 मधील नियम क्रमांक 21 नुसार शिक्षकांना प्रत्यक्ष शिकवण्याचा कार्यभार देणे बंधनकारक आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेसाठी शाळेच्या गरजेनुसार शिक्षक व विशेष शिक्षकांची पदे निश्चित करणे अत्यावश्यक आहे. व्यावसायिक दृष्टिकोनातून नफा तोट्याचा विचार करून शिक्षकांची पदे निश्चित करणे विद्यार्थ्यांचे भविष्य व भवितव्य उद्ध्वस्त करणारे आहे. एकंदरीतच संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करणारा दिनांक 15 मार्च 2024चा शासन निर्णय अस्तित्वात असलेल्या खाजगी अनुदानित शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा संपुष्टात आणून सर्वसामान्यांच्या शिक्षणाचा अधिकार हिरावून घेणार आहे. त्यामुळे सदर शासन निर्णय तात्काळ रद्द घोषित करून इयत्तानिहाय विषय कार्यभाराच्या आधारे शिक्षक व विशेष शिक्षकांची पदे मुख्याध्यापकांच्या पदासह निश्चित करणारा शासन निर्णय घोषित करणे अत्यावश्यक आहे. आपणास विनंती करण्यात येते की संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्याप्रकरणी निर्गमित केलेला अशैक्षणिक शासन निर्णय रद्द घोषित करून विद्यार्थ्यांचे पर्यायाने राज्याचे भविष्य व भवितव्य संरक्षित करणारा शासन निर्णय निर्गमित करावा, असं माजी विधान परिषद सदस्य श्री नागोजी गाणार सर यांनी या पत्राच्या माध्यमातून माननीय शिक्षण मंत्री सोबतच शिक्षण विभागातील अन्य वरिष्ठ अधिकारी यांना या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. 15 मार्च 2024च्या या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या पत्रानुसार अनेक प्रश्न जे आहे ते उपस्थित होत आहे. या संदर्भात शिक्षण विभाग लवकरच कार्यवाही करेल अशी अपेक्षा आपण या निमित्तानं बाळगूया. राज्यातला कोणताही शिक्षक अतिरिक्त होणार नाही अशा प्रकारच्या संच मान्यतेच्या निकषाची सध्या तरी नितांत आवश्यकता आहे, हेच यातून पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते जरूर नमूद करा. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.